सदलगा शहरातील आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या संस्थेची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सदलगा व सदलगा शहर परिसरात अल्पावधीमध्ये समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांना अर्थसहाय्य करून विश्वास तुमचा आणि सेवा आमची या तत्वावर अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओम मल्टीपर्पज हॉल सदलगा येथे संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील, संस्थेचे संस्थापक बाहुबली कलांजे व सर्व संचालकांच्या उपस्थितीत आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सन 2023 ते 2024 या आर्थिक वर्षात संस्थेने 17 कोटी ठेवी जमा केल्या असून संस्थेने 14 कोटी इतकी रक्कम सभासदांना कर्ज स्वरूपात वितरित केली आहे. संस्थेला या आर्थिक वर्षात निव्वळ नफा 18,00,451 रुपये इतका झाला असून संपूर्ण सदलगा शहरात सभासदांना 20% लाभांश देणारी ही एकमेव संस्था ठरली आहे, असे मत आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाहुबली पाटील यांनी सांगितले. या संस्थेच्या एकूण 3 शाखा असून नूतन 2 शाखा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत, असेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. प्रारंभी संस्थेचे सचिव संतोष मडिवाळ यांनी अहवाल वाचन करून ताळेबंद सादर केला. यावेळी संस्थेच्या वतीने सदलगा शहर परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेल्या 7 सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावर्षी या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष रामू कलांजे, बालगोंडा पाटील, नितीन सपकाळे, श्रीकांत कलांजे, रावसाहेब पाटील, भरतेश उदगावे, संभाजी डांगे, संजय पाटील, अनुराग दीक्षित, दस्तगीर अपराज, सोपूजा गिडगले, मंगल करगावे, मोहन नाईक यांच्यासह सत्कारमूर्ती संतोष सदरे सर, मल्लाप्पा अक्कोळे, निवृत्त जिल्हा न्यायाधीश सुभाष भस्कले, अण्णाप्पा शिरगावे, श्रेया अडखे, सागर मिरजे, ऋतुजा पाटील, सन्मित चंदगडे यांच्यासह बंबलवाड येथील शाखेचे सर्व संचालक मंडळी, मुंगळी शाखेचे सर्व संचालक मंडळी आणि सभासद वर्ग, संस्थेचे हितचिंतक व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अंबिका हनबर हिने केले तर आभार प्रदर्शन संजय पाटील यांनी केले. उपस्थित सर्व सभासदांना सभेअंती स्नेहभोजन देण्यात आले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ಆಗಮಿಸಿದ ನನ್ನೆಲ್ಲ ಸದಸ್ಯ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ಈ ಸಭೆಗೆ ಆಗಮಿಸಿದಂತಹ ಸಲಹಾ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರು, ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮುಗುಳಿ ಹಾಗೂ ಬೊಂಬಲವಾಡ ಶಾಖೆಯ ಎಲ್ಲ ಸಲಹಾ ಸಂಚಾಲಕರು ಸ್ವಾಗತ. ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಾದಂಥ ಚಿಂಚಣಿ ಹಾಗೂ ಪಟ್ಟಣಕುಡಿ ಶಾಖೆಯ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿಗೂ ಕೂಡ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ನಮ್ಮ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಾವು ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯವನ್ನು ಬೆಳೆಸ್ಕೊಂಡು ಬಂದಂತಹ ಸಂಪ್ರದಾಯ ಅಂದ್ರೆ, ಬೇರೆ ಬೇರೆ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸಾಧನೆಗೈದಂಥ ಹಾಗೂ ನಿವೃತ್ತಿ ಹೊಂದಿದಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಿಗೆ ಸತ್ಕಾರವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ.